नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची रोज सेवा करणाऱ्या कोट्यवधी भाविक आहेत अनेक जण स्वामींशी घरात हे सदस्य असल्याप्रमाणे संवाद सा साधतात स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण त्यांच्या ग्रंथाचे नियमितपणे पारायण करत असत करत असतो मग आपण स्वामींची जी सेवा करत असू मग ती सेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असू बऱ्याचदा असं होत ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढं सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही तर त्याचं कारण हे की कोणत्याही सेवेचे काही नियम हो असतात या नियमांचे पालन केले तरच त्या सेवेच फळ आपल्याला मिळतं आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायण नित्य सेवेमध्ये रोज तुम्ही तीन अध्याय वाचत असाल किंवा रोज सात अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल महाराजांची कोणतीही सेवा नित्य सेवा श्री गुरु चरित्र पारायण किंवा श्री स्वामी चरित्र पारायण वाचताना देखील याचे काही नियम आहेत ते नियम पाळणे खूप गरजेचे आहे तर आज या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे तरच आपण सेवेचा फळ आपल्याला मिळणार आहेत आज या व्हिडिओमध्ये खूप महत्वाचा नियम जो पाळलाच पाहिजे आपल्याला माहिती आहे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत त्यामुळे प्रत्येक गोष्टी ही स्वामी महाराजांनी निर्माण केलेली आहे प्रत्येक वस्तुत्व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे। असे आपला धर्म आणि संस्कृती सांगतील आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्वेश्वर मानून करत स्वामी सेवा करताना सरळ काळ आणि वेळेची कसलीही बंधन आपल्यावरती राहत नाही परंतु हे जरी जितकं सत्य आहे आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल त्या पारायणाला काही नियमांचे पालन ही करावे लागते त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा लागू पडतो मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसता नाही म्हणजे तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहेत या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामी चरित्र सारामृत वाचत करीत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळायचा आहे तर पहा आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरांमध्ये ज्या घरांमध्ये स्वामी चरित्र पारायण केलं जात त्या प्रत्येक प्रत्येक घरांमध्ये हा नियम पाळलाच पाहिजे जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठण करून काहीही फायदा होत नाही हा नियम अत्यंत महत्वाचा आहे आपल्याला माहित आहे की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृता समान आहे आपल्या आयुष्यातील ज्या पण अडीअडचणी त्याच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला या अडीअडचणी आणि संकट सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय असतो तो म्हणजे प्रत्येक गोष्टींसाठी स्वामी चरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो म्हणजे काय तर पुस्तक एकत्र एकच असणार आहे किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे त्यातील उभ्या पण एकच असणार आहेत पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टींसाठी हे पारायण करत अस करत आहोत किंवा संकल्पयुक्ती ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी असं सांगितलं जातं की याची सात पारायण करा शेतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहे ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत तर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी तर आपल्याला पारायण करायची असेल तर आपण या ग्रंथाची सात पारायण केली तर त्याचा चांगला फायदा होतो आपल्या मुलांना अभ्यासांमध्ये यश मिळावं किंवा परीक्षांमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा सात पारायण संकल्प युक्त करावेत जर आपण सात पारायण केली तर त्याचा खूपच चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतो आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आई वडिलांनी करायचं कोणीही कोणीही केलं तरी चालतं म्हणजे विद्यार्थी पण करू शकतात विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आईवडील सुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात परंतु जर ते विद्यार्थी करत असतील म्हणजे आपली मुलं जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्या त्याचबरोबर विवाह जमून तो निर्विघ्नपणे पाय पडावा असं वाटत असेल तर आपण एका दिवसांमध्ये एका स्वामी चरित्रात सारामृताचं सा संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायांमध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण स्वामी पारायण केलं तर त्याचा खूपच चांगला फायदा होतो आपला मालमत्तेची अडकलेली कामं जर पूर्ण करायची असतील तरी सुद्धा आपण सात पारायण करायची असतात हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगला फायदा मिळतो म्हणजे आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्प युक्त करायची आहे आता तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची रोज तीन वेळा अध्याय करत असाल म्हणजे तुम्ही नित्यसेवा करत असाल तीन तीन अध्याय वाचली तर सात दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं या ग्रंथांमध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत रोज तीन पारायण केली तर सात दिवसांमध्ये ती तीन या पद्धतीने सात दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं अगदी त्याच प्रकारे रोज एक जर तुम्ही सात अध्याय वाचले तर तीन दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं त्याचबरोबर जर तुम्ही संकल्प इतही ही सेवा करत असाल जसं व्हिडिओमध्ये मी आधी सांगितलं की तुम्हाला जर सात पारायण करायची असतील म्हणजे रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते गुरुवार गुरुवारपर्यंत तुमची सात पारायण पूर्ण होतात मग यासाठी तुम्हाला या ग्रंथांमध्ये दिलेले एक ते एकवीस एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा संकल्प तुमच्या इच्छेपूर्तीसाठी किंवा करत असाल तरी देखील संकल्प करा संकल्पामुळे आपण त्या दे सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराज ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं त्या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही तुम्हाला अकरा माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या शडक्षरी मंत्राचा जप करायचा आहे त्याचबरोबर तुम्हाला अकरा वेळा किंवा एक वेळा तारक मंत्रांचे पठण करायचे आहे आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही अकरा माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या शदाशारी मंत्रांचा जप करू शकता तेवढ्या माळी करणे शक्य नसेल तर किमान एक माळ तरी तुम्हाला रोज मंत्रांचा जप करणे आवश्यक आहे आणि तुम्हाला तारक मंत्र्यांचे देखील एक वेळा पठण करायचं आहे एवढी सेवा तुम्हाला करायची आहे तुम्ही कोणतीही सेवा करत असाल संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्य सेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठी एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे तरच तुम्ही केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला मिळेल आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणते नियम असतात का किंवा कोणते नियम पाळले पाहिजेत का इतर आ, तर हो असे काही नियम आहेत की जे आपण पाळायलाच हवे मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये प्रत्येक पूजेमध्ये वर्ज मानला जातो आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचा फरक कधीच मिळत नाही याच्यामुळे आपल्या घरांमध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल देवदेव देव करत असाल तरी सुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काही फायदा होत नाही पण जर अशा वेळी आपल्या घरांमध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करतेय किंवा नित्यसेवा करते किंवा ती रोज तीन अध्याय वाचते तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मासाळ करू शकतात का तर तुमच्या घरांमध्ये जर मासाहार होत असेल रोज म्हणजे बऱ्याच घरांमध्ये मंगळवार बुधवार रविवार शुक्रवार असे पण ज्या आठवड्यातून जे पण खाण्याचे वार, वार, वार आहेत त्या वारांमध्ये जर प्रत्येक वेळी मासाहार होत असेल काहीही काहीतरी अशा पद्धतीचं बनवलं जात असेल तर त्या घरातल्या स्त्रियांनीही नित्य सेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत वाचन करू नये कारण रोजच त्या गोष्टी घडतात मग तुम्ही या त्या गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की हो आपले दुःख कष्ट किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी आपण हे स्वामी चरित्र सारामृत पठन करायचं आहे किंवा वाचायचं आहे मग तुम्ही कोणत्या दिवशी हे वाचू शकता तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता जर तुमच्या घरांमध्ये असं होत असेल आता तुम्ही तीन तीन अध्याय मिळून जरांमध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा म्हणजे या ग्रंथांमध्ये असलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकींमध्ये पठन करा म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला पारायण तर करायचं आहे परंतु आपल्या घरांमध्ये मांसाहार पण होतो कामा नाही मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरांमध्ये मांसाहार न करता मग घरांमध्ये बाकीचे लोक खात असतील तुम्ही खात नसाल तरी सुद्धा त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण घरात करणार आहात त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे मग तुम्ही त्या दिवशी स्वामी चरित्र सारा मृत याचा पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता म्हणजे एक पारायण करू शकतात त्याच्यानंतर घरांमध्ये रोज नाही पण कधीतरी पंधरा दिवसातून एकदा किंवा एकदा होत असेल तर अशा घरातल्या स्त्री किंवा अशा घरातील कोणतेही व्यक्ती स्वामी चरित्र सारा मृताचे सेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकतात फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजे तुमच्या घरांमध्ये मासार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहे ते स्वामी चरित्र सारामूप जे आहे ते सकाळी वाचन करायचं आहे मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही ते मांसाहार करा परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरांमध्ये मांसाहार बनल्यानंतर आपण आपल्या स्वामी चरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्या जवळ थिर काळायचं नाही कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो ना या पवित्र ग्रंथांमध्ये खूप सारी ऊर्जा असते पण बघा नित्य सेवे मध्ये रोज तीन तीन अध्याय तुम्ही वाचत असाल ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही घरातील इतर सदस्यांनी केली तरी चालेल परत तुम्हाला या केलेल्या सेवेचा फळ मिळेल माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थन